पण पाहताय प्रहार टीव्ही सत्यमेव व्रतम सरकार विरोधात न्यायालयात याचिका टाकणारे लोक समाजात असायलाच हवे नितीन गडकरी यांनी सांगितले कारण म्हणाले सरकार विरोधात न्यायालयात याचिका टाकणारे काही लोक समाजात असायला हवे त्यामुळे राजकीय लोकांना शिस्त लागते न्यायालयातील आदेशामुळे जे काम होऊ शकतात ते सरकारमधील मंत्रीही करू शकत नाहीत राजकारणी आणि मंत्र्यांना लोकप्रिय राजकारण आडवा येतो असं मत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केलंय ते नागपुरात स्वर्गीय प्रकाश देशपांडे स्मृती कुशल संघटक पुरस्कार वितरण सोहळ्यात बोलत होते कुशल संघटक म्हणून ज्या रवींद्र फडणवीस यांनी पुरस्कार देण्यात आला त्यांनी शिक्षण क्षेत्रातील सरकारच्या अनेक चुकीच्या निर्णयाविरोधात न्यायालयांमध्ये अनेक केसेस टाकल्या न्यायालयीन लढा दिला आणि अनेक वेळाला सरकारला निर्णय मागे घेण्यास भाग पाडले असा उल्लेख करत गडकरी यांनी न्यायालयात केस टाकणारे काही लोक समाजात असायला हवे त्यामुळे राजकीय लोकांना शिस्त लागते असं वक्तव्य केलंय जेव्हा गडकरी हेमा मालिनी यांना विनंती करतात सहा महिन्यात धापेपाडा टेक्स्टाईलचं काम पूर्ण होणार आहे या कार्यक्रमाला प्रसिद्ध अभिनेत्री हेमा मालिनी येणार असून त्यांनी येताना तयार झालेली साडी घालून येण्याची विनंती केल्याचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं आहे ते नागपुरात एका कार्यक्रमात बोलत होते धापेवाडा मध्ये साडी तयार होती जी सिल्क साडी बाजारात दोन ते तीन हजारात मिळत आहे तशीच साडी धापेवाडा टेक्स्टाईल मध्ये अवघ्या चारशे रुपयात तयार होणार आहे जेणेकरून सर्वसामान्य महिला सुद्धा त्या साड्या विकत घेऊ शकणार आहेत त्या साड्या प्रेझेंटेशन नुकताच मुंबईत करण्यात आलंय अशी माहिती केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी दिली आहे धापेपाडा टेक्स्टाईलच्या सिल्क साडी साठी मागणी इतकी वाढली आहे की आताच दोनशे रुपयांच्या वेटिंग लिस्टवर असल्याचं गडकरी म्हणाले आहेत या साड्यांची जाहिरात व्हावी यासाठी प्रसिद्ध अभिमे नेत्री हेमा मालिनी यांनाही बोलवलं जाणार आहे विशेष म्हणजे त्या धापेवाड्या तयार झालेली साडी घालूनच कार्यक्रमाला यावे जेणेकरून धापेवाड्याच्या टेक्स्टाईलच्या सिल्क साडीची प्रसिद्धी होईल अशी विनंती हेमा मालिनी यांना केलं असल्याचं गडकरी यांनी म्हटलंय नागपूर आणि विदर्भ हातमागासाठी प्रसिद्ध होते आता पुन्हा इलेक्ट्रिक हँडल्यूमवर साडी तयार केली जात आहे तेही अगदी चारशे रुपयात विकली जाणार आहे ज्या साड्यांची किंमत बाजारात दोन ते तीन हजारांची आहे ती फक्त चारशे रुपयात तयार होणार आहे यासाठी महिलांना साठ रुपये मजुरी दिली जाणार आहे असंही गडकरी म्हणाले